ओझर येथे 70 लाखांच्या गुटख्यांसह 12 लाखांचे वाहन व मुद्देमाल जप्त, अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाला अवैधरित्या विक्रीकरता मालट्रकमधून घेऊन जात असताना सुरक्षा अधिकारी, अन्न आणि औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य यांनी मालट्रक अडवून ओझर येथील 10वा मैल येथे पकडून मालट्रकसह 82,87,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून या संदर्भात ओझर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 25 ऑगस्ट रोजी 10वा मैल येथे मध्य प्रदेश येथून अवैध प्रीमियम राजनिवास सुगंधी पान मसाला वाहतूक होत असल्याची खबर अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न आणि औषध प्रशासन विभागाला मिळाली असता त्यांनी 10वा मैल येथे दुपारी 1:30 वाजता सापळा रचून संबंधित अशोक लेलँड कंपनीचे वाहन क्रमांक DD 01 F 9411 अडवून चौकशी केली असता त्यामध्ये प्रीमियम राजनिवास सुगंधित पान मसाला पांढऱ्या रंगाच्या मोठ्या गोण्यांमध्ये वाहतूक करणारे वाहन अशोका लेलँड कंपनीचे वाहन आढळले. या वाहनामधून अंदाजे रुपये 82,87,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून वाहन चालक संदीप मोतीलाल मालविया, वय 34, राहणार मुलुखेडी, तालुका आष्टी, जिल्हा सिहोर, राज्य मध्य प्रदेश यास ताब्यात घेऊन अंमली पदार्थ अवैध वाहतूक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक निलिमा डोळस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सोनोने अधिक तपास करीत आहेत.